अकोले तालुक्यात श्रावणी बैल पोळ्याचा सण उत्साहात पार पडला. यंत्रांच्या आधुनिकीकरणामुळे मात्र बैलजोड्या मात्र कमी होत चालल्या आहेत. बहुतेक गावांमध्ये ट्रॅक्टर पोळा साजरा करण्याची प्रथा सुरू झाली आहे. आज अकोले शहरांमध्ये ट्रॅक्टर पोळा साजरा करण्यात आला. त्यावेळी अकोल्याचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, डॉक्टर संदीप कडलग, नितीन नाईकवाडी, डॉक्टर विराज शिंदे, संदीप शेणकर हे सहभागी झाले होते. तर धामणगाव आवारी येथे मात्र बैल आणि ट्रॅक्टर दोन्ही मिरवणुकी सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
आज खरं तर धामणगाव आवारीमध्ये अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये बैलपोळा साजरा झाला. खरं तर या आधुनिक युगामध्ये काळ्या आईची सेवा करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानमध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने लोक खरं तर शेती करतात. पण धामणगाव आवारीमध्ये आजही शेतकरी बांधवांनी चांगले म्हणजे उत्कृष्ट प्रकारे बैलांचं संगोपन करून अतिशय चांगल्या 50 ते 60 बैल जोड्या या धामणगावमध्ये येऊन मारुतीच्या मंदिरासमोर अतिशय सुंदर बैलपोळा साजरा झाला. मी धामणगाव आवारीच्या सर्व ग्रामस्थांचं, शेतकऱ्यांचं खरं तर ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. आभार मानण्याचं कारण एकच आहे, आज खरं तर बैलांनी शेती करणं हे खूप कठीण झालेलं आहे, तरी पण हे शेतकरी बांधव आज बैल सांभाळून शेती उत्तम प्रकारे करत आहे. मी सर्व शेतकऱ्यांना पोळ्याच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो.
वतीनं बैल पोळ्याच्या निमित्ताने ट्रॅक्टर पोळा साजरा करण्यात आला आहे. त्या निमित्ताने ट्रॅक्टर मालक, चालक व सर्व शेतकरी व सर्व नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो व पुन्हा एकदा बैल पोळ्याच्या शुभेच्छा देतो, थांबतो.
देशातील अतिशय महत्त्वाचा असा हा सण बैलपोळा गेल्या अनेक शतकांपासून या मातीमध्ये साजरा होत आहे. खरं तर मी सर्वप्रथम बैलपोळ्याच्या आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सर्वांना शुभेच्छा देतो.
आणि हा आपला पारंपरिक सण काळाच्या ओघामध्ये जसजसं जागतिकीकरणामुळे, आधुनिकीकरणामुळे आपण जसजसं प्रगत होत गेलो तसतसं आपल्यातल्या परंपरा, सण हा सुद्धा प्रगत लेवलला गेला. आणि त्याचंच औचित्य साधून आज बैलपोळ्याच्या पुढची अवस्था ट्रॅक्टर रॅली किंवा ट्रॅक्टर पोळा हा साजरा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न अकोले शहरातील आमचे सन्मित्र नितीन नायकवाडे असेल, संदीप शेटकर असेल, सचिन शेटे असेल, नायकवाडे असेल किंवा सर्वच कंपनींनी या ठिकाणी केला. मी खरं तर अकोले तालुक्याच्या तमाम शेतकऱ्यांच्या वतीने त्या सर्वांचं, आयोजकांचं कौतुक करतो आणि तालुक्यातील तमाम जनतेला या बैलपोळ्याच्या शुभेच्छा देतो. आपण अत्यंत शिस्तबद्धपणे आणि